पैठण तालुक्यातील शिवसैनिकांनी आणि मतदारांनी संदीपान भुमरे यांना पंचवीस ते तीस वर्ष पैठणची सत्ता दिली, मात्र त्यांना पैठणचा विकास करता आला नाही. विकासाच्या मुद्द्यावर भुमरे निष्क्रिय ठरले. आता मतदारांनी आम्हाला पाच वर्ष संधी दिली तर पैठणचा विकास करू, असा विश्वास पैठण मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ता गोर्डे यांनी MCN न्यूजशी बोलताना व्यक्त केला आहे.
विधानसभेच्या मतदानासाठी फक्त आठच दिवस उरलेले आहेत. प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झाली आहे. पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये आज जर आजच्या परिस्थितीला जर आपण बघितलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत या ठिकाणी दिसून येत आहे. माझ्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार दत्ताभाऊ गोर्डे हे आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. कुठले मुद्दे घेऊन आपण मतदारापुढे जात आहात?
आपण प्रामुख्याने या मतदार बंधूंनी, <clears throat> शिवसैनिकांनी जे भुमरे साहेबांना पंचवीस ते तीस वर्ष या पैठण विधानसभेमध्ये सत्ता दिली आणि जो विकासाचा मुद्दा आहे या पैठण विधानसभेचा, हा विकास पूर्ण करण्यामध्ये ते अत्यंत निष्फळ या ठिकाणी ठरलेले. तसेच पैठण विधानसभा क्षेत्रातील सिंचनाचे प्रकल्प गेल्या वीस वर्षापासून ते पूर्ण करू शकलेले नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर आम्ही मतदारांना हा विश्वास देतोय की यांनी जे तीस वर्षात केलं नाही ते आम्ही आमच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये पूर्ण करू, असा आम्ही त्यांना विश्वास देतो.
सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना आरोप प्रत्यारोप सुरू वाढलेले आहेत. पैठण तालुक्याच्या गेल्या तीस वर्षापासून राजकारणामध्ये असलेले खासदार संदीपान भुमरे यांनी तालुक्याचा विकास केला नाही असं त्यांचे विरोधक या ठिकाणी सांगतायत. याबद्दल दत्ताभाऊ काय बोलतात?
हे बघा, तुम्हाला तुम्ही कुठल्याही ग्रामीण भागामध्ये जा, सिमेंट रस्ता केला तर तो ओळखू येत नाही हा मातीचा आहे का सिमेंटचा आहे. गट्टू बसवले तर ते सारे उलटे पालटे झाले. म्हणजे हे बसवले हे काही जनतेवर उपकार केले नाही, जनतेच्याच मतदान रूपी त्यांना हा अधिकार मिळालेला आहे. आणि आज या पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाच्या चांगल्या व्यवस्था नाही, तरुणांच्या हाताला काम मिळेल. दोन एम I D C आपल्या भागामध्ये, एक Paithan M I D C व बिडकीन डी एम I C मध्ये मोठमोठाले प्रकल्प आतापर्यंत यायला पाहिजे. ते दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष झाले हे एम I D C ओस पडलेले आहे. त्यामुळं तरुणांच्या हाताला या ठिकाणी काम नाही. त्यामुळं मोठ्या प्रमाणात उद्रेक, जन आक्रोश या मतदारसंघामध्ये निर्माण झालेला आहे. आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. जनता जनार्दनाच्या सुपूर्द ही निवडणूक आपण केलेली आहे. आज आम्ही या विधानसभेमध्ये फिरत असताना आम्हाला एकच वाटतंय की येणाऱ्या विधानसभेमध्ये या मंत्रीपुत्राचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय हा मतदार स्वस्थ बसणार नाही.
पैठण विधानसभा खासदार विलासबापू भुमरे यांचं या ठिकाणी डिपॉझिट जप्त होईल असा विश्वास या ठिकाणी दत्ताभाऊ गोर्डे यांनी व्यक्त केला आहे. गौतम बनकर, M C N news, Paithan.